मग सगळं आवरलं आता आपलं. ठीक आहे, क्लीन वगैरे दिसतंय छानपैकी, काय हरकत नाही घर दिसतंय ना बरोबर.
त्याच्यानंतर ना मी म्हटलं चला एक व्हेज पुलाव वगैरे बनवूया त्यांच्यासाठी. सो मग मी व्हेज पुलाव बनवला आणि जेवणामध्ये त्यांना आम्ही, तुम्ही जर ब्लॉगमध्ये पुढे बघितलं लक्षात येईल, 2-3 आयटम्स बनवले होते मी. पनीर, व्हेज पुलाव, ढोकळा वगैरे आणला होता पप्पांनी. सो असं सगळं मिक्स वगैरे करून छान बनवला होता. त्याच्यानंतर हा आल्यानंतर त्याने पहिले बाळालाच घेतलं आणि त्याच्याशी लगेच खेळायला लागला.
बघतो बघतो
ते बघ, मम्मा फोटो काढते, स्माइल.
आज बनवतोय,
हाँ, अच्छा, चलो गुड नाइट का टाइम है, 8 वाजले ना अजून.
अजून नाही.
त्याच्यानंतर आम्हाला सगळ्यांनी सांगितलं की तो नाही झोपणार. मग आता तो नाही झोपणार, तो रात्रीच नाही झोपणार.
हाय,
अहो हो,
एक अच्छा व्यू मिल रहा है आज हमको सबका. ये तो नहीं समझ आता है, किसके साथ है किसके साथ नहीं है. हाँ.
खेळतोय बरं का.
हो, काय करतोय? काही असं
तू त्याला असं
सप्टेंबर पर्यंत काहीच नाही.
या.
डायपर बदलला.
वाटलं फूड
इंटरव्ह्यू.
मस्त आहे.
तुला कसं वाटलं रे?
Dal was very nice. I am looking forward to have this dal again with my wife.
Okay, oh sure,
Sure sure, अगदी एनी टाइम.
अगदी नक्की नक्की, any time.
So thank you for this dinner. सगळ्यांचं thank you.
Yes, तिथे बसून दे ना. एक गुलाबजामुन आणतो का आता? विसरले बाबा. नको का? अरे हा, कॉम्बिनेशन खूप वेळ होऊन जाईल.
हो, नको.
बरं, एक मिनिट थांब, असंच थांब. पकड. हे आमच्याकडलं गिफ्ट. आज तुझं केळवण आहे ना?
Wow,
Yes
I got a gift.
Yes.
Happy.
Okay, ठीक आहे.
एक मिनिट.
ओय बाबा, नाही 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 नाही.
अरे, आम्हाला ब्लेसिंगची जरूरत आहे आता.
अरे नाही रे, अरे मी खूप लहान आहे पप्पा.
नाही वहिनी, नाही नाही.
Red light.
Thank you.
Yes.
हे खूप इम्पॉर्टंट आहे.
तो
त्याला आशीर्वाद द्या चांगला.
गेला की.
काय त्याला काका नाही ऐकू आला.
तो म्हणतले म्हणत द्यायचं असतं.
बेस्ट मॅरेज स्पेशल.